सोशल मीडियावर दररोज आपण अनेक विषयावरचे व्हिडिओ पाहत असतो. यातील व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांचे मनोरंजन होते तर कधी काही व्हिडिओवर नेटकऱ्यांचा संताप अनावर होतो. मीडिया म्हटलं की अनेक हैराण करणारे व्हिडिओही व्हायरल होत असतात. सोशल प्लॅटफॉर्मवर अनेक जुगाड व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यातून असे वाटते की व्यक्तीने ठरवले की तो काहीही करू शकतो. लोक म्हणतात की या जगात काहीही अशक्य नाही. अशातच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात चक्क क्रेनच्या सहाय्याने घर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेले जात असल्याचे दिसत आहे. व्हिडिओ पाहून नेटकरी हैराण होत आहेत. आपणही अनेक वस्तू ऑनलाईन ऑर्डर करत असतो, परंतु ही एक साधी गोष्ट झाली आहे. परंतु याआधीही आपण बहुतेक वेळा मोठी मोठी झाडे मातीसह उपटून दुसरीकडे नेत असल्याचेही पाहिले आहे. मात्र आता माणूस सगळ्याच गोष्टीत प्रगती करताना दिसत आहे. एका रस्त्याच्या मधोमध काहीतरी काम सुरू आहे. एका बाजूला वाहनांची वर्दळ दिसते तर चक्क रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एका क्रेनच्या सहाय्याने एक घर उचलून इतर ठिकाणी नेताना दिसत आहे. याआधी असे घर दुसऱ्या ठिकाणी नेताना आपण पाहिलं नसेल. व्हायरल व्हिडिओ बिहारचा असल्याचे समजत आहे. व्हिडिओ पोस्ट होताच मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तसेच बावीस हजाराहून अधिक नेटकऱ्यांनी व्हिडिओ पाहिला असून युजर्सच्या भन्नाट कमेंट व्हिडिओवर येत आहेत. एका युजरने लिहिलं आहे की परदेशात दिसत होतं आणि भारतातही होऊ लागलं, ते सुद्धा बिहारमध्ये. खरोखर आपला देश बदलत आहे. अजून एका युजरने लिहिले की आज आपणही ऐकलेही आणि पाहिलेही. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.